नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
हा महाराष्ट्र मोदी शहांचा नाही आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, शाहू फुले आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. रक्त उसळलं पाहिजे. हे काय ज्या प्रकारे करतायत अन्याय, सगळ्या सत्तेचा फायदा घेऊन आम्ही सगळं करतो असं दाखवायचं आणि बाकीच्या लोकांनी काही केलं नाही, सगळी पापं त्यांच्या डोक्यावरती फोडायची. हा जो बेरकीपणा, लबाडपणा यांच्या नसानसात मुरलाय ना, त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची वेळ आली. हे अदानींचे चमचेगिरी करणारे लोक, मोदी शहांच्या पुढे लोटांगण घालणारे लोक, यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मुंबई वाचवा आणि त्यासाठी ठाकरे भाऊ उभे आहेत आणि ते मुंबई वाचवतील असा मला विश्वास आहे. तुम्हालाही तो विश्वास असला पाहिजे आणि त्यासाठी जे जे करता येईल आपल्या पद्धतीने ते केलं पाहिजे, हे थेट आवाहन करतो. 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा झाली. 15 जानेवारीला मतदान आहे आणि दुसऱ्या दिवशी मतमोजणी आहे. या सगळ्या निवडणुकांमध्ये, मी महत्त्वाच्या निवडणुकांमध्ये पुण्याचा समावेश आहे, बाकी सगळ्या नाशिक आहे, वेगवेगळ्या महानगरपालिका आहे, पण सगळ्यांचं लक्ष आहे, सगळ्या देशाचं लक्ष आहे ते मुंबई महानगरपालिकेवर. कारण मुंबई महानगरपालिका म्हणजे एका छोट्या राज्याचं जेवढं बजेट असतं तेवढं बजेट मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्राचं बजेट आहे. मुंबई ही देशाची व्यापारी आणि आर्थिक राजधानी आहे. मुंबई हे बंदर आहे आणि इथे विशेषतः वित्तीय क्षेत्रातल्या कंपन्या, stock market, national stock exchange अशा अनेक आर्थिक संस्था, रिझर्व्ह बँकेचं मध्यवर्ती कार्यालय, अशा अनेक संस्था इथे आहेत. म्हणून मुंबईचं महत्त्व आहे आणि मुंबईवरती आपलं वर्चस्व असावं अशी सगळ्या सत्ता, विशेषतः सत्ताधाऱ्यांची इच्छा असते, राजकारण्यांची इच्छा असते. पण यावेळीच्या निवडणुकीचं महत्त्व असं आहे की कुठल्याही परिस्थितीत मुंबईवरती राज्य करायचं ही भारतीय जनता पक्षाची आकांक्षा आहे. यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्या 2017 साली झाल्या. 2017मध्ये Devendra Fadnavis मुख्यमंत्री होते आणि त्यांनी निकरानी लढाई लढली. ते युती होती, म्हणजे Uddhav Thackery यांच्या शिवसेनेची एकसंध होती आणि भाजपची, तरी यांनी या निवडणुका स्वतंत्रपणे लढल्या आणि त्यामध्ये Uddhav Thackery यांनी केंद्रात त्यांची सत्ता नसताना देखील, बाळासाहेब ठाकरे नसताना देखील जिद्दीने लढवल्या आणि विजय मिळवला. आणि त्यावेळी त्यांच्या निवडणुकीचं सूत्र होतं प्रचाराचं, करून दाखवलं आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या होत्या त्या लोकांपुढे मांडल्या. भारतीय जनता पक्षाचं म्हणणं असतं की विकास फक्त आम्ही करतो, बाकीचे लोक जो विकास झाला आहे त्याच्यावर माती टाकण्याचं काम करतात. पण Uddhav Thackery यांनी जी काही विकासाची कामं करून दाखवली किंवा केली त्याच आधारे मतं मागितली ना त्यावेळी.
उद्धव ठाकरेंकडे दुसरं सांगायला काय होतं? Uddhav Thackery राम मंदिरासाठी मतं मागत नव्हते. Uddhav Thackery इकडनं मुसलमानांना हाकलून द्यावं या आधारावरती मतं मागत नव्हते. त्यांनी विकासाच्या कामांवरतीच मतं मिळवली. मग उद्धव ठाकरेंना जर विजय मिळाला असेल, ते इथलेच लोक होते, मराठी लोक होते, अमराठी लोक होते, सगळ्यांनी त्यांना मतं दिली. मग त्या मतांचा आदर करायचा नाही? भारतीय जनता पक्ष म्हणतात की Uddhav Thackery यांची शिवसेना भ्रष्ट आहे आणि मग त्या शिवसेनेतला सगळ्यात मोठा आता मोठा तुकडा Eknath शिंदेकडे, पण ती मात्र शुद्ध चारित्र्याची असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्याबरोबर ते फुगडी खेळतात. आपण हे समजून घेतलं पाहिजे राजकारण काय चाललंय. आज मुंबई वाचवा अशी हाक देण्यात आली, अनेक बॅनर्स मुंबईत लागलेत आणि म्हणून ही 29 महानगरपालिकांची लढाई असली, बाकी जिल्हा परिषदा वगैरे, पण मुख्य लढाई मुंबई महानगरपालिकेची आणि त्याचवरती आपल्याला बोलायचं. मुंबई वाचवण्याची वेळ आली आहे. मुंबई आता हातून जात चालली आहे. यावच्चंद्र दिवाकरो मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही असं स का पाटील जे काँग्रेसचे नेते होते, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते, केंद्रीय मंत्री होते, ते म्हणाले. त्यावेळी त्याचा निषेध झाला, काँग्रेसला नाराजी भोवली, त्याच्यामुळे लोकांची झालेली, काँग्रेसला सर्व शिक्षा मिळाली. त्यानंतर काँग्रेस आणि तो संयुक्त महाराष्ट्र हा इतिहास मागे ठेवायला पाहिजे. मागे ठेवायला पाहिजे म्हणजे आज जी लढाई आहे ती वेगळी लढाई आहे. त्यामध्ये एक समान सूत्र संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं आणि आत्ताचं असं आहे की केंद्राची दादागिरी तेव्हा देखील होती आणि आत्ता देखील आहे. त्यावेळी स का पाटलांनी जो महाराष्ट्राचा अपमान केला होता की तुम्हाला मुंबई मिळणारच नाही, त्यामुळे चौताळून उठले लोक आणि त्यांनी काँग्रेसला धडा शिकवला. आज हा धडा भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला शिकवण्याची वेळ आलेली आहे. कारण मुंबईमधल्या एकापेक्षा एक गोष्टी आता जात चालल्या हातात. Raj Thackery हे अत्यंत महत्वाचे मुद्दे या संदर्भात सतत मांडत असतात. तुम्हाला आठवत असेल की कोकण आणि मुंबई यांचं एक जैविक नातं आहे. कोकणातले बहुसंख्य लोक मुंबईत नोकरी व्यवसायासाठी आलेले, गणपतीसाठी ते तिकडे जातात, जत्रेच्या वेळी जातात तिकडे, होळीच्या वेळी तिकडे जातात आणि ती मनी ऑर्डर इकॉनॉमी कोकणची आहे असं मानलं जातं. Raj Thackery यांनी कोकणात जाऊन सांगितलं की इथल्या जमिनी विकू नका, वेगवेगळ्या प्रकल्पांच्या नावाखाली, वेगवेगळ्या योजनांच्या नावाखाली तुमच्याकडे जमिनी घेतील, कमी भाव देतील आणि त्या जास्त किमतीला पुढे विकतील, भलतेच लोक इथे राज्य करायला लागतील, असा इशारा ते वारंवार देत होते, देत असतात. आणि आता ते असंही म्हणतायत की मुंबईमध्ये अटल सेतू झाला, कोस्टल मार्ग झाला, वेगवेगळ्या गोष्टी होत आहेत मुंबईत, त्या गोष्टी तुमच्यासाठी होत नाहीयेत, त्या गोष्टी होत आहेत त्या यांच्या या इथलं मुंबईचं महत्व यांना कळलं या लोकांना, त्यांना मुंबईवरती अधिराज्य गाजवायचं असल्यामुळे त्यांना मुंबई आणि गुजरातचं एक नातं निर्माण करायचं, मुंबईहून गुजरातला किंवा अन्य ठिकाणी लवकर पळता यावं त्यांच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. म्हणजे अंबानी आणि अदानींसाठी चाललेलं आहे. Raj Thackery म्हणाले होते अटल सेतू हा झाला त्याच्या अगोदर अंबानी तिथे मोठ्या प्रमाणात जमिनी घेऊन ठेवल्या होत्या, मोठ्या प्रमाणात जमिनी घेऊन ठेवल्या होत्या अटल सेतूच्या वेळी. आणि बाकीच्या प्रकल्पांच्या वेळी सुद्धा त्यांचं तेच म्हणणं होतं की या मोठ्या जमिनी ते खरेदी करतात, आणि मग एखादा प्रोजेक्ट झाला की त्याची व्हॅल्यू वाढते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ते <clears throat> वारंवार सांगतात की ही संधी एकदा गेली, आता शेवटची संधी आहे मुंबई वाचवण्याची. मी तुम्हाला सांगतो की Raj Thackery जे वारंवार इशारा देत आहे की मुंबई आपल्या हातातनं जायची, हे लोक काय सांगतात भाजपावाले किंवा शिंदे आणि अजितदादा, चंद्र सूर्य असेपर्यंत ही मुंबई तुमचीच राहणार आहे. आणि भले केंद्रशासित प्रदेश करतील अशी भीती वसंतदादा पाटलांनी व्यक्त केली होती पूर्वी, त्यावेळी शिवसेनेला त्याचा फायदा आला, शिवसेनेची सत्ता आली मुंबईवर. आता केंद्रशासित प्रदेश केला नाही तरी देखील मुंबईवरती वर्चस्व यांना ठेवायचा आहे आणि तो मुख्यतः गुजरात्यांना ठेवायचा आहे. गुजरात्यामधले गुजराती समाजाशी काही कोणाचा आपला वाद नाही, मराठी विरुद्ध गुजराती अशी लढाई नाही. गुजरातमधले व्यापारी, व्यावसायिक, ब्रोकर्स, लँड शार्क्स, हे जे सगळे उद्योगपती, या लोकांचा इथे डोळा आहे. गौतम अदानी यांना धारावी मिळाली, त्यांना एअरपोर्ट मिळालं. एअरपोर्ट जो इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये 74% हिस्सा त्यांच्याकडे आहे, अदानींकडे. हा एअरपोर्ट त्यांना कसा मिळाला हा सुद्धा आपल्याला माहिती आहे की मोदींच्यामुळे कसा मिळाला. इतर अनेक ठिकाणचे विमानतळ मिळाले. त्यानंतर म्हणजे धारावी एअरपोर्ट, वाढवण बंदरातली बहुसंख्य कामं त्यांच्याचकडे गेलेली आहेत, जे आता प्रस्तावित बंदर आहेत. आणखीन एक गोष्ट म्हणजे मोतीलाल नगरसारख्या अनेक वसाहती ज्या आहेत, मोठ्या वसाहती, त्याचं पुनर्वसन प्रकल्पांचं कंत्राट त्यांना मिळालेलं आहे, अदानींना मिळालेलं आहे. स्मार्ट मीटर अदानींकडे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे एका पाठोपाठ एक जात आहेत अदानींकडे. मिठी नदीचं काय ज्याला संवर्धन अदानींकडे काम. या इथलं कोणी उद्योगपती नाही आहे महाराष्ट्रामध्ये. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये एकही उद्योगपती नाही की जो काम करू शकेल किंवा असं कोणाला तुम्हाला घडवायचा नाही. सगळी कामं त्यांना. आणि मग मुंबईवरती उद्या जर भारतीय जनता पक्षाची सत्ता प्रस्थापित झाली तर ते संपूर्णपणे अदानी आणि अंबानींकडे मुंबई स्वाधीन करतील किंवा अन्य कोणी जे परराज्यातले उद्योगपती. Raj Thackery वारंवार सांगतायत की MMR region जो आहे आपला मुंबईचा, मुंबईच्या आसपासचा, तो गुजरातला जोडण्याचा यांचा म्हणजे गुजरातला जवळजवळ जोडल्यासारखं ते करतात. आता एक व्हिडिओ रिलीज झालाय, त्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे की पालघरमध्ये, पालघरची बॉर्डर गुजरातला लागून आहे, तिथे अनेक ठिकाणी रस्त्याची कामं सुरू करण्यात आलेली आहेत, विजेचे खांब उभारण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्याला परमिशन ही गुजरातमधल्या ग्रामपंचायतीकडनं NOC घेतलंय आणि 4 किलोमीटर आत हे सगळे पोल म्हणजे विजेचे खांब असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टी तिथे रस्त्याची कामं ही हाती घेतली जातात. <coughs> आपली काही परवानगी नाही. हळूहळू आत घुसायचं, जेव्हा अतिक्रमण होत असतं तेव्हा असं हळूहळू हळूहळू आत घुसायचं असं होत असतं.
बघा, आपल्या इथल्या धुळ्याच्या इकडनं जी बॉर्डर आहे त्या ठिकाणच्या म्हणजे तापीच्या नदीच्या पाण्यामधचा सुद्धा इश्यू होता जो की त्यामध्ये आपण आपलं नुकसान सहन केलं आणि गुजरातचा फायदा करून दिला किंवा देत आहोत अशा प्रकारची टीका झाली होती. तुम्ही लक्षात घ्या काय चाललंय. ज्यावेळी संयुक्त महाराष्ट्र आपला झाला त्यावेळी गुजराती म्हणजे इंडियन मर्चंट चेंबर, तिथले व्यापारी, तिथले उद्योगपती, या इथे मोठं ऑफिस आहे त्यांचं, त्यांना मुंबई हवी होती. तेव्हा द्वैभाषिक राज्य होतं, अगोदर मुंबई राज्य होतं, मग द्वैभाषिक निर्माण झालं, म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र जवळजवळ एकत्र होते, एकत्र नांदत होते. त्यावेळी गुजरात महागुजरातची चळवळ सुरू झाली, आपली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली. त्यावेळी महागुजरातच्या आंदोलकांना मुंबई हवी होती त्यांच्यासाठी, पण ती आपण लढवून 106 हुतात्मे देऊन प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे, डांगे, SM Joshi, Amar Shaikh अनेक लोक त्याच्यात उतरले होते आणि ती मोठी लढाई आणि आपण लढाई ती जिंकली. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला, मुंबईसह झाला, पण मुंबईवरती संपूर्ण साम्राज्य जे आहे आज जर बघितलं आपण मुंबईमध्ये, आता ही बुलेट ट्रेन हे आपल्यासाठी नाही, Raj Thackery सातत्याने सांगतात की गुजरातसाठी ती, आपला काय फायदा त्याचा. आता या गोष्टी आहेत, मुंबईमध्ये ज्या ज्या गोष्टी होत आहेत त्या फायनान्शियल इंटरेस्ट यांचे हितसंबंध जपण्यासाठी केल्या जात आहेत आणि इथला गरीब माणूस आहे तो इथनं उठला जातो. आणि हे लोक जे आहेत ते अमित शहांच्या दबावाखाली Eknath Shinde पूर्णपणे काम करतात. Devendra Fadnavis तर भाजपचेच आहेत, त्यामुळे त्यांचा प्रश्नच नाहीये. अशा वेळी मुंबईचे म्हणजे इथल्या मराठी माणसाचे हितसंबंध कोण जपणार? Uddhav Thackery तर म्हणतात की Eknath Shinde, संजय राऊत म्हणतात, Uddhav Thackery विशेष सातत्याने म्हणतात, काल परवा टीका केली त्यांनी की गुलामांच्या आरोपांना किंवा त्यांच्या टीकेला मी उत्तरही देणार नाही. ज्या मुंबई महानगरपालिकेचा जी तिजोरी आहे त्या तिजोरीवरती डल्ला मारला जातोय. 90,000 कोटीची तिजोरी 80,000 कोटीवरती आली, Uddhav Thackery वारंवार सांगतात ते. मुंबई महानगरपालिकेची जी तिजोरी होती ती भरभक्कम असेल तर त्याचं फायनान्शियल ज्याला म्हणतो स्ट्रेंथ राहू शकते आणि मग अनेक कामे हाती घेता येतात. तीच जर खाली झाली उद्या तर मुंबई महानगरपालिकेला विचारणार कोण आहे? आज तुम्हाला सांगतो की भाईंदर असेल, मीरा रोड असेल, तिथे बघा अनेक वेळा तिथे मोर्चा कोणी काढला होता मीरा रोडच्या वेळी, मीरा भाईंदरच्या इथे कोणाला तरी मारहाण झाली, काही स्कॅटर्ड इन्सिडेंट करायचे आणि त्याच्यातनं एक चित्र निर्माण करून मुंबई सातत्याने परप्रांतीयांना मारहाण होती. पण मला तुम्ही सांगा की परप्रांतीयांनी मराठी भाषिकांना जेव्हा मारलं, रक्तबंबाळ होईपर्यंत मारलं, लाथाबुक्क्यांनी मारलं, त्या विरोधात असा मोर्चा या अन्य भाषिकांना का काढावा असं वाटलं नाही? मारणं कोणालाही वाईटच आहे. जर मनसेने कोणाला मारलं असेल अकारण तर त्याचं मी समर्थन करणार नाही, पण एखादी मराठी भाषेचा किंवा महाराष्ट्राचा किंवा उद्या छत्रपती शिवरायांचा अपमान केला तर कसं सहन केलं जाईल ते? आज महाराष्ट्रावरती ज्यांचं राज्य आहे भाजपवाले, त्यापैकी Devendra Fadnavis म्हणाले होते की विदर्भ मिळाला नाही तर मी स्वतंत्र विदर्भ झाला नाही तर मी लग्न करणार नाही. तसं काही झालं नाही.
त्यांच्या पुढची गोष्ट म्हणजे आता काँग्रेसने जेव्हा स्वतंत्र काँग्रेसच्या विदर्भातल्या नेत्यांनी स्वतंत्र विदर्भाची पुन्हा एकदा सूर लावला, त्यावेळी चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले ते काँग्रेसचा अजेंडा नाही, तो आमचा अजेंडा आहे, तो अजेंडा आहे, आम्हाला स्वतंत्र विदर्भ हवा आहे असं चंद्रशेखर बावनकुळे हे चौथ्या क्रमांकाचे मंत्री आहेत, महसूल मंत्री. आणि हे म्हणतात, Raj Thackery यांनी पूर्वी म्हटलं होतं की जर सत्ताधारी जर महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याची जो गोष्ट करत असतील तर ते कसं चालेल. Raj Thackery म्हणाले होते की छत्रपती शिवराय हे जुन्नरचे, तर त्यांच्या मातोश्री म्हणजे आपल्या जिजाऊ मासाहेब या विदर्भातल्या बुलढाण्यातल्या, म्हणजे विदर्भ म्हणजे आपलं छत्रपती शिवराय, जिजाऊ साहेब मा राजमाता या सगळे हे तिकडच्या आपल्या विदर्भातल्या, म्हणजे विदर्भ आपलाच आहे, त्याच्यावरती आपला क्लेम आहे, तो महाराष्ट्राचाच भाग आहे, तो स्वतंत्र विदर्भ कसा काय होईल, अशी भाषा Raj Thackery यांनी केली. पण भारतीय जनता पक्षाला मुंबई पाहिजे, भारतीय जनता पक्षाला विदर्भ पाहिजे. आणि MMR रिजनवरती गुजराती लोकांचा डोळा आहे, मुंबईवरती त्यांचा डोळा आहे, हे सगळे ना हे चालतंय, अजितदादा पवारांना चालतंय ते, विशेषतः Eknath Shinde चालतंय, त्यांना काहीच पडले नाहीये. मुंबई घ्या, काय काय वाटेल ते करा, ठेके पाहिजेत आणि ठेक्यामधला कोणाला आणि मलिदा पाहिजे, अशी काही लोकांची इच्छा असते फक्त, त्यांना काहीही पडलं नाही तुमच्या मराठी भाषिकांवरच्या अन्यायाची. आज मुंबईमध्ये कबूतरखान्यांवरती न्यायालयाने बंदी आणली. मनसेने ही अगोदरपासून लावून धरलेली होती की कबूतरखाने बंद झाले पाहिजे, ते आरोग्याला धोका आहे. तर त्याच्यावरती दादागिरीची भाषा केली जाते, नाही बंद करणार, अन्य ठिकाणी चालू केलेच पाहिजेत, अशा प्रकारची धमकावणीची भाषा केली जाते. आणि त्याच्यावरती कोणी कोणी आवाज उठवत नाही. भाजपवाले Eknath Shinde काही बोलत नाही, हिंदी सक्ती Eknath Shinde बोलत नाही, भाजपालाही त्याची हरकत नसते. आणि Uddhav Thackery यांनी महापालिकेमध्ये काय केलं, 25 वर्षामध्ये गैरकारभार केला, वाट लावली वगैरे म्हणतात, त्यांच्या मांडीला मांडी लावून कोण बसलं होते इतके वर्ष? का त्यावेळी तुम्ही सांगितलं नाही की आम्हाला हे मान्य नाही म्हणून? अगदी Uddhav Thackeray यांची 2017मध्ये सत्ता आल्यानंतर विरोधात भाजप बसल्यावर भाजपने का नाही त्या जेव्हा 2019 पर्यंत Uddhav Thackery एकत्र होते, भाजपने म्हणायचं की नाही नाही तुम्हाला हे मान्य नाही महानगरपालिकेमधलं, का नाही केलं तिने? आशिष शेलार सुद्धा महानगरपालिकेत होते, अमित साटम होते, ते काय करत होते तेव्हा? करोनाच्या काळामध्ये 8-10 दिवसामध्ये लगेच Uddhav Thackeray जम्बो सेंटर तर सुरू केलं. आपल्या इथे कुठे नदीमध्ये कुठे समुद्रात प्रेतं वाहून जात नव्हती आणि काळजी घेतली ना त्यांनी Uddhav Thackeray किंवा महाविकास आघाडी सरकारने, पण त्यांच्या विरोधात नुसते आरोप करायचे काही. आणि हे मेघा इंजिनिअरिंगचं प्रकरण 3000 कोटीची कॉस्ट वाढवतं एखाद्या एका कामाची, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर रोडची, कोर्टाने ताशेरे झाडले आणि ते सगळं Eknath शिंदेच्या हातात होतं. तो केवढा मोठा भ्रष्टाचार होता, तो एवढा मोठा भ्रष्टाचार बाजूला ठेवायचा आणि खिचडी घोटाळा खिचडी घोटाळा करत बसावा. खिचडी समजा घोटाळा झाला असेल, तो किती कोटीचा होता आणि हा किती कोटीचा आहे? सिडकोमध्ये संजय शिरसाट यांचा घोटाळा कितीचा आहे, कथित घोटाळा?
त्यामुळे हे बोगस नॅरेटिव्ह समोर ठेवतात. आपण गुजरातला त्यावेळी 60 कोटी रुपये दिले होते आणि मुंबई आपलीच राहिली. गुजरातला 60 कोटी आपण दिले होते न्यायबुद्धीने. अजूनही त्यांचा जर दावा असेल याच्यावरती, मुंबईवरती डोळा असेल, तिकडच्या व्यापारी उद्योजकांना हवं असेल, तर मोदींचं भाषणच येते की मुंबई का टेम्परमेंट बिझनेस से जुड़ा है और बिझनेस गुजरातच्या रक्तात, ब्लड में, जड़ से जुड़ा है, असं मोदी म्हणाले होते. याचा अर्थ काय होतो की मुंबई ही व्यापारी शहर आहे आणि व्यापार आणि गुजरात हे एकच आहे. खरा व्यापार आम्हाला समजतो, म्हणजे यांना समजत नाही मराठी माणसाला, मराठी महाराष्ट्राला. आणि त्यामुळे मुंबईवरती आमचा क्लेम आहे. बरे, मुंबई आम्ही केंद्रशासित प्रदेश करणार नाही किंवा करू शकणार नाही, पण मुंबईवरती क्लेम आमचाच आहे, असा हे अप्रत्यक्ष मोदी पंतप्रधान झाल्यानंतर सुद्धा असं बोललो. आता तुम्हाला सांगतो की हा सगळा हळूहळू हळूहळू पुढे येत गेले की आता समजा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आपण पुढे सुरतला वाशी, सुरतला वापी, सुरत वगैरे जातो पुढे, त्या ठिकाणी सगळा भाग जो आहे म्हणजे आता मुंबईतला नाही, दहिसरच्या अगोदरचा बांद्र्यापासून पुढे सगळा वेस्टर्नला भाजप आणि भाजपच्या लोकांचं प्राबल्य आहे तिथे. तिथे गुजराती वस्ती फार मोठ्या प्रमाणावरती आहे आणि गुजरात तिकडनंच आहे पुढे, बोरिवलीच्या पुढे, बोरिवली मग मीरा रोड, भाईंदर, वसई, विरार, डहाणू, पालघर. हे समजून घ्या तुम्ही भाजप तिथे का वाढला. त्यामुळे या इथनं ज्या कापड गिरण्या होत्या त्या कापड गिरण्यामध्ये सुद्धा शोषण करणारे कोण होते हे लक्षात घ्या. शोषण मराठी कामगारांचं, गिरणी कामगारांचं झालं. त्यांच्या बाजूने कोण लढत होते? कम्युनिस्ट लढत होते त्यांच्या बाजूने. जनसंघ कधी लढत होता का त्यांच्यासाठी? नाही लढला, मराठी भाषिकांसाठी लढला नाही. इथल्या झोपडपट्ट्यांसाठी काँग्रेसवाले लढले, इथल्या चाळीतले लोक असतील, इथल्या जुन्या इमारती असतील, त्यांच्यासाठी शिवसेना लढली. यांनी काय केलं जनसंघाने आणि भाजपने? हे कोणाचाही इथं संबंध जपतायत. त्यामुळे आज अशी गोष्ट आहे की आज मुंबई आपल्या इथनं सटकती आहे. मुंबईवरती जर उद्या भारतीय जनता पक्षाची किंवा महायुतीची सत्ता आली तर फार कठीण होणार, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज जे तुम्हाला सांगतो की एक आता जो इंडिगोचा गोंधळ झाला, अनेक विमानं रद्द झाली, पायलटची संख्या कमी होती. आता त्या याच्यामध्ये जी माहिती पुढे आली की पायलट ट्रेनिंग देणारी एक कंपनी जी आहे ती नुकतीच अदानीने घेतली. आणि मग असं होऊ नये यासाठी अदानीची कंपनीचं महत्त्व वाढावं यासाठी हे केलेलं आहे का, अशी शंका लोक उपस्थित करतात, हे आपण लक्षात घ्या तुम्ही. आज गोष्ट अशी आहे, की जे नवनवीन प्रकल्प होत आहेत त्याच्यामध्ये कसा विकास होणार आहे, कशी निर्यात वाढणार आहे, कशी गुंतवणूक येणार आहे, परदेशी कंपन्या कशा येणार आहेत. पण ज्या जमिनी जात आहेत, जी शेतं जात आहेत, त्यामधला शेतकरी त्याचं काय होणार? तो आयुष्यातनं उठला तर त्याच्याकडे कोण बघणार आहे? अटल सेतूसाठी समजा ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या असतील त्यांचं काय झालं पुढे, त्यांचं पुनर्वसन झालं का योग्य, हे आपण बघणार की नाही. किंवा वाढवणसाठी आश्वासनं द्यायचे भले कोळी समाजाचा किंवा त्या मच्छीमार समाजाचा आम्ही कल्याण करू, वाढवण बंदरामुळे त्यांचा व्यवसाय कमी झाला त्यांना, पण ती आश्वासनं पूर्ण होत नाहीत, पुनर्वसन धड होत नाही. धारावीबाबत अनेक प्रश्न आहेत. आणि थोडक्यामध्ये असं आहे की ही अतिशय अटीतटीची वेळ आहे. सर्व मराठी माणसांनी प्राणपणाने मुंबई जी आहे ती वाचवली पाहिजे. वाचवणं याचा अर्थ व्यापारी, उद्योजक यांचे हितसंबंध बघणारे जे पक्ष आहेत किंवा जो समाज आहे त्याला झटका देण्याची गरज आहे. आणि सगळ्यांनी मराठी माणसाच्या हितासाठी जे लढतायत, मी थेट सांगतो आता, Uddhav Thackery आणि Raj Thackery, शिवसेना Uddhav Thackery आणि मनसे हेच पक्ष लढतायत यासाठी. ज्यांना त्यांच्यावरती टीका करण्यास समाधान वाढत आहे किंवा जे नुसतं लांबून बघतायत की अरे भाजपवाले टीका करतायत का, असं असणारच. सगळा मीडिया त्यांच्या हातात आहे, जाहिरातीसाठी पैसा त्यांच्याकडे, मुंबईत ठिकठिकाणी बॅनर ते लावतायत, राज्य सरकार त्यांचं आहे, अनेक महानगरपालिका त्यांच्याकडेच आहे, आता प्रशासक त्यांचाच आहे, म्हणून 3-3 वर्ष निवडणुका घेतल्या नाही या लोकांनी. आता का उद्धव ठाकरेंना वाटत आहे कारभार 3 वर्ष तुम्ही करताय ना? Uddhav Thackery असतील किंवा विरोधी पक्षांना नावं ठेवण्याचं कारण आहे, सगळा कारभार तुमच्या हातात आहे. मुंबईमधले खड्डे बुजवू असं Eknath Shinde म्हणाले होते एका वर्षात, 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली, चौथं वर्ष चालू झाले, आता ते म्हणतात पुढच्या वर्षी करू, अमुक तंत्रज्ञान वापरू, तमुक तंत्रज्ञान वापरू. खड्डे दिसत आहेत, कामाची क्वालिटी नाही काही तुमची, अत्यंत बोगस कामं केलेली आहेत, पुलांची असतील, मोठमोठ्या प्रकल्पांची असतील, मोनो रेल्वेमध्ये मोनो रेल बंद पडते सारखी. याचं कारण तुमचा केवळ व्यापारावरती, पैशावरती, कंत्राटावरती डोळा आहे या लोकांचा, सत्ताधाऱ्यांचा. यांना मराठी माणसाशी काहीही पडलेलं नाहीये, यांना पर्यावरणाचं काही पडलं नाही, मुंबईच्या हवेशी काही पडलेलं नाहीये. एका पाठोपाठ एक जमिनी घेतात हे. BSTच्या त्या जमिनी आहेत ना, प्लॉट्स, त्यावर सुद्धा या लोकांचा डोळा आहे. आणि हे सगळे व्यापारी आणि गुजरात्यांचे हितसंबंध हे जपण्यासाठी हे चाललेलं आहे. इथला मराठी माणूस एक दिवस इथून नाहीसा होईल, पूर्णपणे नाहीसा होईल, त्यावेळी जागं होऊन उपयोगाचं नाही. 1960मध्ये जशा प्रकारे सगळ्या मराठी माणसांनी एक होऊन धडा शिकवला, त्याचप्रमाणे धडा शिकवण्याची ही वेळ आहे. ज्या मुंबईनी मराठी माणसाला जगवलं, आश्रय दिला, आधार दिला, व्यवसाय रोजगार दिला, डोक्यावर छत दिलं, त्या शहराचं आपण काही देणं लागतो की नाही? त्या महाराष्ट्राचं काही देणं लागतो की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचं, बाळासाहेब ठाकरे यांचं काही देणं लागतो की नाही? मराठी माणसा जागा हो.
केवळ छदमीपणे हसून कुजकट कॉमेंट सोशल मीडियावर करून उपयोगाचं नाही. सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे. आणि हा लढा जो आहे तो स्वत्वाचा, स्वाभिमानाचा, मराठी अस्मितेचा, महाराष्ट्राच्या अभिमानाचा आहे. आणि ज्यांना केवळ व्यापारीकरणात रस आहे, मी केवळ की मराठी विरुद्ध गुजरात अशी लढाई नाही, व्यापारी केवळ व्यापारी हितसंबंध, केवळ स्वार्थ साधणारे जे लोक आहेत ते कुठल्याही समाजातले असतात, त्यांच्याशी चाललेली लढाई आहे. आणि ही आज जमिनीवरचे लोक आपण आहोत. आमचे हितसंबंध इथे सुरक्षित झाले पाहिजे. आम्ही आमचं हित पाहिलं पाहिजे, मराठी माणसाचं हित. त्याच्यापुढे दुसरं काहीही असता कामा नये. म्हणून मुंबई वाचवण्यासाठी ठाकरे, ज्यांनी मुंबई, ठाकरे म्हणजे मुंबई, आणि म्हणून Uddhav Thackery, Raj Thackery यांच्याबरोबर खांद्याला खांदा देऊन उभं राहिलं पाहिजे, मुंबई वाचवली पाहिजे. क्षुद्र राजकारण करण्याचं, क्षुद्र राजकीय हिशोब चुकते करण्याची ही वेळ नाही. मुंबई वाचवण्याची, महाराष्ट्र वाचवण्याची, मराठी माणसाला वाचवण्याची ही वेळ आहे. हा महाराष्ट्र मोदी शहांचा नाही आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, शाहू फुले आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. रक्त उसळलं पाहिजे. हे काय ज्या प्रकारे करतायत अन्याय, सगळ्या सत्तेचा फायदा घेऊन आम्ही सगळं करतो असं दाखवायचं आणि बाकीच्या लोकांनी काही केलं नाही, सगळी पापं त्यांच्या डोक्यावरती फोडायची. हा जो बेरकीपणा, लबाडपणा यांच्या नसानसात मुरलाय ना, त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची वेळ आली. हे अदानींचे चमचेगिरी करणारे लोक, मोदी शहांच्या पुढे लोटांगण घालणारे लोक यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मुंबई वाचवा आणि त्यासाठी ठाकरे भाऊ उभे आहेत आणि ते मुंबई वाचवतील असा मला विश्वास आहे. तुम्हालाही तो विश्वास असला पाहिजे आणि त्यासाठी जे जे करता येईल आपल्या पद्धतीने ते केलं पाहिजे, हे थेट आवाहन करतो.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.